नमस्कार मंडळी, Tirtha Kitchen and Vlogs या यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये झटपट होणारा चटपटीत असा आलू दही रायता करणार आहोत. या दही रायत्यामध्ये आपण तेलाचा अजिबात वापर केला नाही. हा रायता तुम्ही तसाही खाऊ शकता. प्रत्येक भाताच्या प्रकाराबरोबर, पोळीबरोबर, तसेच वेगवेगळ्या पराठ्या आणि खस्ता गोष्टीबरोबर हा रायता खूप छान लागतो. चला तर याला लागणारे साहित्य पाहूया. रायत्याला लागणाऱ्या साहित्यामध्ये प्रथम साखर, एक वाटी घट्ट दही, कोथिंबीर, भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचे असे जाडसर कूट घेतलेले आहे. इथे मीठ, लाल तिखट, भाजून घेतलेल्या जिऱ्याची पूड, चाट मसाला, बारीक कापलेला कांदा, एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि 4 अशा हिरव्या मिरच्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. 3 मीडियम साईजचे बटाटे म्हणजेच आलू उकडून घेतलेले आहेत. उकडून आपल्याला आलू थंड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर याची साल काढून घ्यायची आणि आपल्या आवडीनुसार म्हणजे आपल्याला तुकडे किती प्रमाणात बारीक किंवा जाड पाहिजे त्यानुसार या बटाट्याचे म्हणजेच आलूचे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला सगळ्यांना लक्षात ठेवण्याची टीप सांगते की आलू उकडल्या उकडल्या लगेच कापायचे नाही, त्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर या आलूचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता आलूचे तुकडे आपण एका भांड्यामध्ये काढून घेतले. 1 चमचा चवीनुसार आपण मीठ घालून घेतले आणि अर्धा चमचा इथे चाट मसाला घालून हे सर्व एकत्र करून घ्यायचं आणि 5 मिनिटे हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. असं आलूला मीठ लावून ठेवले की यामध्ये मिठाची चव चांगली उतरते, त्यामुळे 5 मिनिटं हे भांडं आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये असं घट्ट दही घ्यायचं आणि विस्करने याला चांगलं मऊसूत करून घ्यायचं आहे. म्हणजे या दह्यामध्ये ज्या गाठी आहेत त्या मोडून घ्यायच्या आहे आणि याला मऊसूत चांगलं फेटून घ्यायचं आहे. इथे दह्याचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी आपल्याला पोहे खायचा 1 चमचा साखर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर भाजलेल्या जिऱ्याची अर्धा चमचा इथे पूड टाकून घ्यायची आहे आणि अर्धा चमच्यापेक्षा कमी इथे चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. याआधी बटाट्याच्या तुकड्यांमध्ये आपण चाट मसाला वापरला आहे, त्या अंदाजाने इथे चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. आता दह्यात टाकलेले हे तिन्ही पदार्थ विस्करने चांगले एकजीव करून घ्यायचे. दह्यामध्ये हे तिन्ही पदार्थ एकजीव झाले आणि दही पण आपलं चांगलं मौसूद झालेलं आहे. लगेच दह्यामध्ये जे आलूचे तुकड्यांना आपण मीठ आणि चाट मसाला लावून ठेवलं होतं ते तुकडे इथे टाकून घ्यायचे आहेत. तर आलूच्या तुकड्यांचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता.
त्यानंतर लगेच आपण एक बारीक कापलेला कांदा इथे टाकून घ्यायचा आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्याचे बारीक कापलेले तुकडे इथे टाकून घेतलेले आहेत. तसेच चवीनुसार इथे थोडेसे लाल तिखट टाकून घेतले. भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट इथे पोहे खायचे 2 ते 3 चमचे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर हिरवीगार कोथिंबीर टाकून घेतली. लगेच दह्यामध्ये टाकलेले हे सर्व साहित्य आपल्याला चमच्याने चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. आपण या रायत्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट टाकले, तसेच कांदाही टाकलेला आहे. यामुळे आपल्या रायत्याला चांगला क्रंचीपणा येतो. तसेच तुम्ही यामध्ये डाळिंबाचे दाणेही टाकू शकता, त्यामुळे क्रंचीपणा अजून वाढतो. आणि हा आलू दही रायता खायच्या वेळेस कांदा, शेंगदाणे आणि डाळिंबाचे दाणे दाताखाली आले की खूप छान लागतात. तसेच तुम्ही या रायत्यावर कढीपत्ता, जिरं, मोहरी, हिंग याचा तडकाही देऊ शकता. तर मला हा रायता चांगला हेल्दी ठेवायचा होता, त्यामुळे मी तेलाचा वापर इथे शक्यतो टाळला आहे. तुम्हाला तडका आवडत असेल तर तुम्ही नक्की यावर तडका द्या. आता यावर चांगली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची, वरून चांगलं जिरं भरभरून घ्यायचं, थोडासा चाट मसाला टाकायचा, थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं. त्यानंतर यावरती सगळ्यात शेवटी म्हणजे जेव्हा आपण ताटात हे रायता सर्व करतो तेव्हा चांगले असे बारीक शेव घालून घ्यायचे आहे आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि Side Dish म्हणून हा रायता खायचा, खूप चटपटीत असा लागतो. तसेच तुम्ही हा रायता नुसताही खाऊ शकता. यामध्ये चाट मसाला आणि कांदा स्किप केला तर हा रायता उपवासालाही चालतो. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.